मंडळी, पूर्वी घरात पाहुणे आले की हमखास गोडधोड जेवण बनवलं जायचं. गरमागरम पुरणपोळी, त्यावर गावरानतूप, घरच्या पाटावर वाटलेल्या गरम मसाल्याची आमटी, मग काय ढेकर येईपर्यंत पाहुणे जेवायचे. घरातील सुगरणीला त्यामुळे मानपान असायचा. पण हल्ली खानपानाच्या सवयी बदलल्यात. कोरोना नंतर तर यात प्रचंड बदल झालाय. 100 लोकांमागे 70 लोक आज मांसाहारी जेवायला पसंती देतात. त्यामुळे जिकडं बघावं तिकडं मांसाहारी जेवण देणाऱ्या हॉटेल्सचा प्रचंड ऊत आलाय. पण या सगळ्यात एक घटना घडत गेली आहे, ती म्हणजे मटणाचेभाव प्रचंड वाढलेत. जिभेला चटकदार पाहिजे तर खिशाला देखील चटका बसतोय. घरी आलेला पाहुणा तर येतानाच सांगतोय, गोड जमत नाही, जरा तिखटाचं बघा. तिखटाचं म्हणजे नळीचं. अहो तेच ते, आपल्या मटणाचं बघा असं पाहुणा सांगून टाकतोय. चला तर आज थोडासा वेगळा विषय घेऊन मी तुमच्या पुढे आली आहे. मांसाहाराचा सगळा मामला खिशाला कशी छिद्रे पाडतोय तेच आपण व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. कोरोना नंतर लोक आरोग्याबद्दल प्रचंड जागरूक झालेत. तरुण पिढी तर सकाळी उठून जिमला चालल्याचं आपण पाहतोय. पण जिमसाठी लागणाऱ्या प्रोटीनची कमतरता कशी भरून काढणार? त्यासाठी तरुण पिढी मांसाहारकडे वळल्याचं आमचं प्राथमिक मत आहे. यापूर्वी लोक मांसाहार करत नव्हते का? तर हो, त्यापूर्वी देखील लोक मांसाहार करत होते, पण त्याचं प्रमाण कमी होतं. आता हेच बघा, कोरोना येण्यापूर्वी बोकडाचं मटण 550 ते 600 रुपये किलो होतं, पण या 4 वर्षात त्याचे भाव 800 रुपयांवर जाऊन पोहोचलेत. कोरोनापूर्वी गावरान कोंबडं 400 ते 500 रुपयांमध्ये मिळायचं, पण आता हेच गावरान कोंबडं 700 ते 800 रुपये प्रतिनग झालंय. कोरोनाच याला कारणीभूत ठरला असं आमचं मत नाही, पण कोरोनानंतर लोकांच्या मांसाहाराची गरज ओळखून ढवारा मटणाचं प्रचंड फॅड आलं. त्यातूनच रस्त्याच्या कडेला महामार्गावर ढवारा मटणाच्या हॉटेल्स मोठ्या प्रमाणात उभा राहिल्या. हळूहळू ही संख्या प्रचंड वाढली. तशी यात स्पर्धा सुरू झाली. या स्पर्धेला बळ दिलं ते सोशल मीडियाने. या हॉटेल मालकांनी सुरुवातीला बोकडं कापलंय की शेळी हे दाखवण्यासाठी ग्राहकांसमोरच बोकडं कापायला घेतलं. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केले. हे व्हिडिओ पाहून खात्रीशीर बोकडाचं मटण मिळतंय म्हणून लोकांनी संबंधित हॉटेल बाहेर गर्दी करायला सुरुवात केली. त्याचा परिणाम असा झाला की हॉटेल भाग्यश्रीवाला तर आज वार गुरुवार इथून जो सुरुवात करायचा तो आज किती कापले, किती शिजवायला घातले, वेटिंगमध्ये किती असं सांगायला लागला. त्यापूर्वी हॉटेल जलपरी, हॉटेल तिरंगा, हॉटेल शौर्यवाडा असे कितीतरी हॉटेल सोशल मीडियामुळे फेमस झाले. लोक अख्ख्या महाराष्ट्रातून त्यांच्या मटणाची चव चाखायला येऊ लागले. स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटन थाळी, मटन हंडी, बिर्याणी स्पेशल असं सगळंच इतक्या प्रचंड वेगाने वाढलंय की व्हेजिटेरियन मंडळी प्रवासात उपाशी मरून जातील अशी परिस्थिती आहे. म्हणजेच आम्हाला सांगायचं हे की रस्त्याच्या कडेला प्युअर व्हेज हॉटेल शोधून देखील सापडणार नाही.
मागील 1-2 वर्षात सोशल मीडियावर अनेक रील स्टारांनी धुमाकूळ घातला. त्यांच्या या रील्समुळे चिकन थाळी, मटण थाळी थेट खेड्यापाड्यात सुद्धा पोहोचली. आज कुठल्याही रस्त्यावर गल्लीबोळ्यात चिकन, मटण थाळ्यांचे बोर्ड पाहायला मिळत आहे. मांसाहार करणाऱ्यांची संख्या वाढल्याने ही भाववाढ झाल्याचे मांसाहार प्रेमी सांगत आहेत. बाकी मांसाहाराच्या या ट्रेंडबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि महाराष्ट्रातील तुमच्या आवडीच्या हॉटेलचं नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मटणाचे भाव वाढण्यापूर्वी karyarambhचं सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.